हो बा, सोमला माहिती आहे.
हा तळ कोकण आणि आपला रत्नागिरी जिल्ह्याला जोडणारा हा ब्रिज आहे. नव्याने बांधला आहे, अतिशय सुंदर आहे. पहा, हा पहा रस्ता लांजाच्या पुढे अजून एक मागे वे आणि हा पण अतिशय खराब रस्ता आहे. आपली स्पीड पूर्णपणे स्लो करतोय. एकदम गाडी किती जोरात हलते बघा. पूर्ण खडीचा रस्ता आहे. काम चालू आहे, कधी संपेल माहित नाही. सरस. हे पहा, लांजाला काम चालू आहे रस्त्याचं आणि लांजापासून रस्ता बेकार आहे. काम चालू आहे पण अजून काही झालं नाहीये ते काम. हा एक रस्ता कंप्लीट झाला त्यांचा, हा बघा. दुसऱ्या साईडला तिथे खाली काम चालू आहे, खोदकाम वगैरे रस्त्याचंच आहे. हे पहा, असं काम चालू आहे तिथे अजून. त्याच्यामुळे काय होतं, स्लो होतं आपला जाण्याचा स्पीड पण. आणि ज्या हे पालीला चालू आहे, म्हणजे हा पट्टाच आहे लांजा, तुम्हाला वाटतं संगमेश्वर पर्यंत हे असंच आहे, हे झालं नाही. जेव्हा हे सगळे कनेक्ट होणार तेव्हा तो जोडला जाणार तिकडे सिंधुदुर्गला. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात उत्तम काम झालेलं आहे याचं, बॉम्बे टू गोवा हायवेचं. ते आधीपासूनच, म्हणजे आम्ही तीन चार वर्षापूर्वी पण आलेलो तेव्हा पण होतं तिकडे काम झालेलं बऱ्यापैकी. आता तर पूर्ण झालं. I hope हे लवकरात लवकर होईल. लांजापासून आपल्याला डायव्हर्ट करतात जुन्या रस्त्याला. घाटाचा रस्ता आहे, कुठला तरी घाट आहे. पावसात सगळं लाल लाल खाली येणार पाणी, याच्यामुळे.
आता आम्ही गणपतीपुळेच्या रस्त्याला आलो आहोत. State highway one zero six. प्रवास चालू आहे आमचा. आज आम्ही स्टे करणार आहोत गणपतीपुळ्याला आणि उद्या आम्ही मुंबईसाठी निघणार आहोत. पण त्याआधी आम्ही आमच्या गावाला पण जाणार आहोत. आता नऊ किलोमीटर बाकी आहे आणि आता आम्ही हॉटेल बघतो, शोधतो. आणि आजचा ब्लॉग आम्ही गणपतीपुळ्याला हॉटेल सर्च केलं करत होतो तेव्हा एक हॉटेलमध्ये आम्ही थांबलो आणि विचारलं त्याला आणि त्याचा रूम पण पाहिला. तर तो रूम काही आम्हाला आवडला नाही, तिथे बरोबर नव्हतं, अस्ताव्यस्त होतं, वॉशरूम काही ठीक नव्हतं. म्हणून आम्ही त्याला सांगितलं की आम्हाला दुसरा रूम दाखव. तर तो म्हणाला नाही की हा रूममध्ये काही प्रॉब्लेम आहे, इथेच राहा. पण एका रात्रीसाठी तू जे भाडे मारतोयस त्याच्या मानाने तो रूम बरोबर नव्हता, म्हणून आम्ही दुसरी रूम मागत होतो.
शेतीची कामं चालली आहेत.
सो असं काही प्रकरण झालं. मग आम्ही दुसरी रूम पाहिली, दुसरीकडे बघितलं, त्याच्याकडे नाही थांबलो आम्ही आणि दुसरीकडे राहिलो. दुसरीकडे आम्हाला तेवढ्याच भाड्यामध्ये एक चांगली रूम मिळाली. सो हा एक अनुभव म्हणून मी शेअर केला. थोडीशी हॉस्पिटॅलिटी लक्षात घेऊन वागलं पाहिजे कस्टमर्स बरोबर, एवढंच सांगायचं होतं.
हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. आज चार जून आहे आणि आज आम्ही गणपतीपुळ्याचं मॉर्निंगचं दर्शन घेतो आहे. काल पण आम्ही रात्री दर्शन घेतलं आणि आता आम्ही ह्या रूममधून चेकआउट करतो आहे. इथे गणपतीपुळ्याला आम्ही एक रूम घेऊन राहिलो होतो. चला मग आता सकाळचं दर्शन घेते. शक्य असेल तर दाखवते तुम्हाला, नाहीतर आतमध्ये कॅमेरा वगैरे काही अलाव नसतं. चला, आणि पुढचा प्रवास पण आहे, तो नक्की पहा. आम्ही आमच्या ग्रामदैवतेला भेट देणार आहोत उक्षीमध्ये. चला बाय.
सो आज पाऊस आहे आणि आम्ही आलो आहे गणपतीपुळ्यात दर्शनाला. उतरली आम्ही आता खाली, आता दाखवते पुढे. सो आपण एंटर करतोय.
सो आपण एंटर करतोय. सो आता आपण एंटर करतोय गणपतीपुळे दर्शनासाठी. चला. खाली सुंदर सागर दर्शन झालेलं आहे. सकाळचं खवळलेला समुद्र आहे, म्हणजे भरती आहे. काल रात्री आम्हाला पाऊस पण भेटला होता भरपूर सारा. पण सकाळचं दृश्य किती म्हणजे किती अमेझिंग वाटतंय ना, म्हणजे असं छान वाटतं. निसर्गरम्य प्रवास, सगळं छान आहे. पण हे बघा ना, हे जरा हे रस्ते आहेत ना, आम्ही गेले दहा वर्ष येतो इकडे, हे असेच आहेत. हे थोडे सुधारले पाहिजेत असं वाटतं मला. अनइवन आहेत, पाय मुरगळतो चालताना, अशा बऱ्याच गोष्टी होतात. सो एवढं जरा त्यांनी डेव्हलप केलं पाहिजे. आणि हे असं सुंदर आपलं गणपतीपुळ्याचं मंदिर, ह्याचं कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. शेंदुरी आहे आणि व्हाईट आहे. त्याच्या मागे हिरवागार डोंगर आहे आणि समोर समुद्र आहे. स्वामी ही अतिशय सुंदर कादंबरी आहे. जर वाचली नसेल तर वाचा, त्याच्यामध्ये रमाबाई कळतील तुम्हाला.
हे भक्तनिवास आहेत. भक्तनिवासचे रेट्स दिलेले आहेत. डॉर्मॅटरी, डॉर्मॅटरी बेड वगैरे. जर कोणाला यायचं असेल सिंगली तर ते येऊ शकतात किंवा ग्रुपने पण येऊ शकतात डॉर्मेटरी मध्ये.
आता आम्ही प्रदक्षिणा करत आहोत. प्रदक्षिणा करताना जास्त बोलायचं नसतं, सो इथे जास्त मी शूट वगैरे काही केलं नाही आहे, फक्त प्रदक्षिणा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि साईडला ते भजन आहेत, काय काय म्हणायचं म्हणजे काय काय नामस्मरण करायचं देवाचं जेव्हा आपण प्रदक्षिणा घालतो त्याबद्दल दिलं आहे. सो ते नामस्मरण करत आपण प्रदक्षिणा घालायच्या, जितक्या आपल्याला शक्य आहेत तेवढ्या घालू शकतो. प्रदक्षिणा अनवाणी घालायची असते हे कायम लक्षात ठेवा. हेरंब मोरया सिद्धिबुद्धी रमणा गणेश वक्रतुंड अखंड भजना, हे त्यातलंच एक नामस्मरण करण्याचं भजन आहे, जे एका महाकाय अशा वट वटवृक्षाखाली त्यांनी नमूद करून ठेवलं आहे. हे शुंडस्थान आहे, तिथे मेडिटेशन करतात. हे असं नॅचरली क्रिएट झालेलं आहे, कुंड आहे पाण्याचं. समुद्राची गाज ऐकू येत होती आणि आता असं म्हणजे रिव्हील झाला पूर्ण असा समुद्र. बघा ना किती सुंदर दिसतं ते. आणि भरती आहे समुद्राला, त्या भरतीमध्येच त्याचं सौंदर्य कसं खुलून येते त्या लाटांमध्ये. आणि बाजूला आपलं देवस्थान. असं वातावरण आपल्याला पहिल्यांदाच मिळालंय, म्हणजे पावसाळी पण पाऊस नाहीये, सर ढग दाटून आले आहेत पण पाऊस नाहीये. आणि बाजूला समुद्र आणि समोर बोटी पण दिसतायत. सुंदर, अविस्मरणीय म्हणूच शकतो आपण या दृश्याला. हे आपलं गणपतीचं सुंदर मंदिर आणि समोर समुद्र. पर्यटकही आले आहेत इथे, एन्जॉय करतायत त्यांचं त्यांचं. काही माणसं समुद्रात उतरलेली आहेत, त्यांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
इथे काही शॉप्स आहेत. इथे मातीने बनवलेल्या काही वस्तू आहेत. टेराकोटा मातीचे हाताने बनवलेले दागिने आहेत. म्हणजे पॉटरी आहे इन शॉर्ट. छान आहे ना. आता आम्ही नाश्ता करतो इथे हॉटेल सम्राटमध्ये. तुम्ही चपला ना इथे समोर काढू नका. चपला काढण्यासाठी इथे स्टँड आहे आणि ती पण मोफत चप्पल स्टँड सुविधा दिलेली आहे. तो आपला मंदिर परिसर आपण स्वच्छ ठेवूया आणि ही सुविधा आपण यूज केली पाहिजे. ओके, तुम्ही आता ही जी कमान बघताय तिथे तिथे मध्ये गणेश आहेत. गणेशाच्या ला आहे सरस्वती आणि राईटला आहे महालक्ष्मी माता. आणि दर्शन घेऊन झालं आहे, आम्ही आता बाहेर पडतो आहोत.